मोबाईल बंद.
बंद, आता बी मोबाईल बंद आहे, आता बी स्विच ऑफ आहे.
आता मोबाईल स्विच ऑफ.
नाव माझं नितीन श्रीमंत जगताप, राहणार रेवण सिद्धेश्वर नगर आहे.
गिरीश महादेव वाघमोडे,
एक मिनिट रे, थांबा. तीन महिन्यापासून पाणी नाही आहे, फक्त एक तास दीड तास सोडतात, कोणाला भेटतंय कोणाला भेटत नाही. पाण्याचा प्रॉब्लेम चाललेला आहे इथं. पाणी रेवण सिद्धेश्वर नगर,
रेवण सिद्धेश्वर नगर, शिवशाही समोर.
शिवशे वडगी रोड. सांगितलेले अधिकारी लातूरचे साहेब होते, म्हणले तिने पाईपलाईन झाले, हे झाले, तुम्ही मला लिहून द्या, आम्ही काय करायचं करायचं करतो.
अधिकाऱ्यांना सांगितलं, सगळ्याला सांगितलं, एक
तरी बी तिने काय केले नाहीत. दोघं चौघ आलेत, त्यांना सगळ्या कार्यालयाला सांगितले, त्यांना माझ्या समोर घेऊन या, मी बोललो का नाही बोललो त्यांना बोला.
आणि अधिकारी सरांना आम्ही जर का बोलत असताना अधिकारी इनामदार साहेब स्वतः म्हणतात की तुमच्या एकट्याच्या नळाला पाणी येत नाही, बाकीच्या नळाला येत नाही.
हा हा पाणी येत नाही, मग तुम्ही बाकीच्या नळाला तिकडे तुम्ही सगळीकडे सोडता.
मग इथं येऊन बघायचं काम त्यांचं आहे का नाही?
महिने चालू चालू आठवडे तिसरा महिना चालू झाले, एक टायमाला नाही, एक तास फक्त पाणी सोडतात. अख्ख्या गल्लीला कुणाला बी विचारा,
दोन घागर पाणी येतं फक्त.
फक्त दोन घागरे, दोन किंवा तीन घागरे भेटेल, पाणी कुणालाच नाही. मग काय करायचं ते सांगा तुम्ही, तुमच्या पद्धतीने तुम्ही सांगा, आमच्या मी काय कर त्या ए थांब रे, बंद, आता बी मोबाईल बंद आहे, आता बी स्विच ऑफ आहे.
अरे फोन केलं की मोबाईल बंद आता सुद्धा मोबाईल स्विच ऑफ आहे.
साहेब.
जाहिरात आणि बातम्यासाठी संपर्क करा आणि आपल्या व्हॉट्सअप ॲप ग्रुपमध्ये हा नंबर ॲड करा. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा.